अल्पवयीन मुलगी आहे, त्याची आईसुद्धा इथं आलेली आहे. त्यांनी अ, शहादा पोलीस ठाण्यामध्ये सहा महिन्यापूर्वी एक तक्रार अर्ज दिलेला आहे.
हं, हं.
तर अ, ती अल्पवयीन मुलीला ज्याने फूस लावून पळवून नेलं आहे त्या आरोपीचा पत्ता शोधसुद्धा लागलेला आहे, परंतु त्या आरोपीवरती शहादा पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत ते अजूनही त्या आरोपीविरुद्ध कारवाई करत नाही. खरं तर हा अ, ती मुलगी जी आहे ती अल्पवयीन असल्यामुळे तिच्यावरती आता लैंगिक अत्याचार झालेलाच आहे आणि फसवून पळवून नेलेला आहे.
हं, हं. अच्छा.
तर अ, त्याच्यावरती पोक्सो गुन्हा दाखल होतो, तीनशे शहात्तरचा बी गुन्हा दाखल होतो, तो बलात्कारसारखाच प्रकार झाला तो.
हं.
आणि याच्यामध्ये आम्ही एकंदरीत आता माहिती घेतली तर हा जो आरोपी आहे हा मराठा समाजाचा आहे.
हं, हं.
तर आम्हाला हे म्हणायचं आहे की शहादा पोलीस ठाण्यामध्ये जे जे मराठा समाजासंबंधित म्हणजे मराठा समाजाच्या जे व्यक्ती आरोपित व्यक्ती आहेत त्यांच्या संबंधात जे ज्या केसेस येत आहेत ते तिथले जे पी आय आहेत निलेश देसले हे सगळी प्रकरणं ते दाबत आहेत, थोडक्यात ॲक्शन त्यावरती घेत नाही आहेत.
हं. हं.
ते फक्त एकाच समाजाला घेऊन त्या पोलीस ठाण्यामध्ये अ, काम करतायत. अ, ते अ, मराठा समाजाचे जे आरोपित व्यक्ती आहेत खरोखरच त्यांनी गुन्हा केलेला आहे, अशा सगळ्या आरोपींना ते संरक्षण देण्याचं तिथं काम करत आहेत. तर असा हा एक विषय आहे. आणि आधी अ, अ, Satish Thakare जो विषय दि- दिलेला आहे तो सुद्धा अ, आदिवासी समाज आणि मराठा समाजा संबंधित आहे. मराठा समाजाच्या व्यक्तींनीच आदिवासी समाजाच्या व्यक्तीला मारहाण केलेली आहे. तर निलेश देसले जे पोलीस निरीक्षक आहे त्यांनी या मॅटरमध्ये आरोपींना अटक न करता आ, उलट जो फिर्यादी आहे, ज्याला मारहाण झालेली आहे, जो जखमी अवस्थेत आहे, त्या फिर्यादी व्यक्तीलाच त्यांनी लॉकअपमध्ये टाकलेलं आहे. माझ्यासमोरच ही घटना घडलेली आहे. ही नुसतं एकच घटना नाही, याच्यापूर्वीसुद्धा शिरूर दिगरमध्ये अशीच घटना घे घडलेली होती,
सेम घटना.
हं, हं.
ज्या फिर्यादीला त्यांनी दमदाटी करून लॉकअपमध्ये टाकलेलं होतं. तो फिर्यादीसुद्धा आज आमच्यासमोर इथं आलेला आहे, समक्ष आलेला आहे तो.
निलेश देसले यांनी शिवीगाळ करत
हां, शिवीगाळ केलेली आहे त्या फिर्यादीला, तक्रारदाराला.
बरं, आपलं निवेदन देऊन टाका. मी साहेब आल्यावर साहेबांपुढे आपलं निवेदन सादर करतो.
हो हो. तर असे हे वारंवार सारखे घटना घडत आहेत, आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांवरती अत्याचार होत आहेत. तर ते हा अत्याचार करणारे कोण आहेत? तर इथलं हे पोलीस ठाण्यातले अ, पोलीस निरीक्षक आमच्यावरती अन्याय अत्याचार करत आहे. असं आमचं एकंदरीत पूर्ण समाजामध्ये अ, ते अ, पसरून गेलेलं आहे, तसा तसं दिसायला लागलं आहे.
हं.
म्हणून
तिथं काय फुटाण्यावर मारणारा बाहेरच घेऊन घ्या.
हे जे पोलीस.